Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ली ग्रामपंचायतवर महिलांचा मोर्चा, महिलांनी ग्रामपंचायतला लावले कुलूप. अंतुर्ली येथील इंदिरानगरमध्ये पाईपलाईन टाकण्यात आली. त्या पाईपलाईनमुळे पाईपलाईन टाकण्यापूर्वी ग्रामपंचायतने रोड दुरुस्त करून घेण्याचे आश्वासन दिल्यानंतरने आज चार महिने उलटूनही रोड बनवून न दिल्यामुळे संतप्त महिलांनी ग्रामपंचायतला कुलूप लावले. या रस्त्याने चिखल एवढा झाला आहे की पाय चालवणे अवघड झालेले आहे. या रस्त्यावर रोडवर अनेक मोटरसायकल स्लिप होऊन त्यांना इजा झालेली आहेत. शाळेतील मुलं शाळेत जाण्यास नकार देत आहेत. ग्रामपंचायतला वेळोवेळी सांगूनही त्यांनी काही उपाययोजना न केल्यामुळे इंदिरानगरमधील दीडशे ते दोनशे महिलांनी ग्रामपंचायतवर मोर्चा काढला असता त्या ग्रामपंचायतमध्ये एकही मेंबर किंवा सरपंच दिसून आले नसल्याने संबंधित लोकांनी फोन करूनही सरपंच किंवा सदस्य न आल्याने तिथे दोन घंटे थांबूनही अजून आलेल्या नसल्याने संतप्त महिलांनी ग्रामपंचायतला कुलूप लावले. नंतर सरपंच हे या महिलांना भेटून त्यावर मुरूम टाकण्याचे त्यांनी आश्वासन दिले व त्यावर त्यानंतर यावर रोड बांधून देण्याचे सांगितले. त्यामुळे सांगताच महिला शांत झाल्या. आश्वासन दिल्यानंतर कुलूप उघडण्यात आले. स्वराज्यसाठी किरण पाटील, अंतुर्ली, जळगाव.
गारा माती झालेली आहे. हे जोपर्यंत आमच्या घरा रस्ता बनणार नाही तोपर्यंत आम्ही
सरपंच मेंबर कोणी नाही.
आम्ही इथे कुलूप लावतो आहे.
ना आहे ना सरपंच आहे ना कोणी बॉडी सतरा वार्ड कोणीच नाही.
सतरा कर्मचाऱ्यामधून इथे एकही हजर नाही आहे. आम्ही अडचणी कोणासमोर मांडा?
त्याच्यामुळे
दहा वाजेपासून आम्ही त्यांचा त्यांची वाट बघतोय.
त्याच्यामुळे ग्रामपंचायतीला कुलूप लावतात.
जोपर्यंत आमचं काम होणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायतीची चाबी आमच्याकडे राहील. तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतीची चाबी देणार नाही.
पब्लिक.